नमस्कार आणि welcome आपल्या R TECH EDUCATION या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. सर्व शिक्षक बांधवांना एक नम्र विनंती आहे की या चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आताची नवीन महत्त्वाची अपडेट असून या ठिकाणी VSK chatbotमध्ये नवीन अपडेट आलेला असून या ठिकाणी SwiftChat botमध्ये महत्त्वाचा बदल झालेला पण आहे. यामध्ये असेसमेंट 7वी जी असेसमेंट आहे ती भरण्यास सुरू झालेली आहे. ती कशी भरायची, त्यात येणाऱ्या अडचणी आणि त्याला कसे सॉल्व करत आपण कशी पूर्ण करायची असेसमेंट या संदर्भाचा हा व्हिडिओ. चला तर आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि इतर मित्रांनासुद्धा शेअर करा. चला तर आपण ॲपच्या माध्यमातून ही माहिती बघूया. SwiftChatमध्ये जे काही आता नवीन अपडेट आलेले आहे याच्यामध्ये थोडासा बदल झालेला आहे इंटरफेसमध्ये. यामध्ये आपल्याला अंतिम चाचणीचे गुण कसे भरायचे आहेत. चाचणी म्हणजेच आपण उन्हाळाभर पूर्ण असेसमेंट 15-15 दिवसाची पूर्ण करत आलेलो आहोत. आता ही 30 जूनची जी काही शेवटची चाचणी आहे तर तिचं आपल्याला गुणदान कसं करायचं आहे, याच्यामध्ये SwiftChatमध्ये कसले बदल झालेले आहेत आणि कुठले कुठले बदल आहेत तर ते आपण आता या ठिकाणाहून बघणार आहोत. बऱ्याच जणांना प्रश्न हाही पडेल की ह्या SwiftChat ॲपची लिंक कशी घ्यायची किंवा ही लिंक कशी ओपन करायची, किंवा SwiftChatमध्ये आम्हाला हा वर्ग दिसत नाही आहे आणि किंवा मग ही कशी टेस्ट किंवा टेस्ट म्हणण्यापेक्षा कशा माध्यमातून कशी माहिती भरायची आणि त्या ठिकाणी तो असेसमेंट कसा पूर्ण करायचा आणि कुठून शोधायची ही लिंक, हे आपण आता याच्यामधून बघणार आहोत. चला तर आपण आता इंटरफेस ओपन करणार आहोत. इंटरफेस ओपन केल्यानंतर तुम्हाला मी पहिल्यापासून सांगतो की या ठिकाणी आपण याच्या अगोदर PATमध्ये काम केलेलं आहे. PATमध्ये काम करत असताना आपल्याला या ठिकाणी PAT म्हणून आपल्याला टॅब ओपन उपलब्ध होत होती, परंतु जर टॅब दिसत नसेल किंवा असेलही तुमच्याकडं तर सुरुवातीला तुम्ही अगोदर त्याचं री-रजिस्ट्रेशन करून घ्या तुमच्या टीचर IDमधून आणि शाळेच्या IDमधून, जेणेकरून तुम्हाला नवीन जी काही PATची जी टॅब आहे तर ती ओपन होईल. चला तर आता या ठिकाणी मी PAT महाराष्ट्राला क्लिक करतोय आणि या ठिकाणी होम मेन्यूवर जाऊन या ठिकाणी तुम्हाला दाखवतो की होम मेन्यूवर मी गेलेलो आहे. या ठिकाणी होम मेन्यूवर गेल्यानंतर यामध्ये तुम्ही बघू शकता की विद्यार्थ्याची कामगिरीची नोंद ठेवा, याला जर क्लिक केलं तर यामध्ये तुम्हाला तुमचे वर्ग दिसतील. वर्ग दिसल्यानंतर या ठिकाणी तुम्ही एक लक्षात घ्यायचं आहे की तुम्ही तुमचा जो काही वर्ग असेल चालूमधला तर तो त्या ठिकाणी कंप्लीशन करून घ्यायचा आहे. आणि ज्या ठिकाणी जर आता माझा वर्ग चौथीपर्यंतच आहे आणि वर्ग चौथीपर्यंत असल्यामुळे त्या विद्यार्थ्यांची नोंद करते वेळेस मला त्या ठिकाणी त्याची अंतिम जी काही चाचणी आहे तर त्याचं सर्व काही जी काही नोंद आहे तर या ठिकाणी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. या ठिकाणी मी इयत्ता जो वर्ग जो आहे यामध्ये आपल्याला इयत्ता चौथी निवडायचा आहे. चौथी निवडल्यानंतर माझा मी वर्ग घेतलेला आहे, तुम्ही दुसरी घेऊ शकता, तिसरी घेऊ शकता, चौथी घेऊ शकता. यामध्ये आता आपल्याला या ठिकाणी एक यामध्ये या सब टॅब दिसतात, त्याच्यामध्ये कुठली असेसमेंट तुम्हाला पूर्ण करायची. तर यामध्ये तुम्ही एक लक्षात घ्या की या ठिकाणी लिटरसी न्यूमरसी असेसमेंट 7 जी आहे तर ही 7ची आपण या ठिकाणी भरणार आहोत. आणि जर तुमचे जर प्रथम आपलं द्वितीय सत्रामध्ये जर तुम्हाला अंतिम जी काही जी चाचणी संकलित घेतली होती आपण त्याची जर माहिती भरायची राहिली असेल तर तुम्हाला या ठिकाणी जो माहिती दिसते खाली first language, math, third language याला तुम्ही क्लिक करू शकता. आता आपण या ठिकाणी आता तुम्हाला एक सांगतो की मी या लिटरसी अँड न्यूमरसीला मी क्लिक करणार आहे. यामध्ये असं केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुम्ही निवडलेल्या वर्ग 4साठी अवलोकन करा आणि तपशिलाची पुष्टी करा. या ठिकाणी होय म्हणणार आहोत. याला म्हटल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की विद्यार्थी या ठिकाणी प्रलंबित आहेत आणि या ठिकाणी प्रलंबित असल्यामुळे या विद्यार्थ्यांची एका विद्यार्थ्यांची नोंद मी तुम्हाला करून दाखवणार आहे. यामध्ये उपस्थित आहे, तो उपस्थित असल्यानंतर त्याचं मूल्यांकन सुरू करू म्हणून सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी पुढे जा किंवा होम मेनूमध्ये जाऊ नका, जेणेकरून आपल्याला सर्वेक्षण आता सुरू करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही सर्वेक्षण बघू शकता, जे सर्वेक्षण आहे तर याला आपण क्लिक करणार आहोत. याला क्लिक केल्यानंतर आपल्याला नवीन असेसमेंट पॅटची जी आहे तर ती सुरू होऊन जाईल. या ठिकाणी सांगितलेलं आहे की तुमचं वाचनाचं जे काही आन्सर आहे विद्यार्थ्याचं तर त्याचं किती आहे. तर या ठिकाणी जे काही अंतिम आहे तर या ठिकाणी मी टाकतोय. या ठिकाणी मध्ये आपल्याला क्वेश्चनच्या स्वरूपामध्ये जो काही बदल झालेला दिसतोय तर या ठिकाणी 4 असेसमेंट जे आहे तर लिटरसी अँड न्यूमरसी हे असेसमेंट 7, तर याच्यामध्ये आपल्याला वाचनाचे विचारलेले, वाचनाचे तिसरी ते जे पाचवी जे आहे तर त्याच्यासाठी वाचनासाठी अंतिम गुण जे आहे तर ते 15 आहे, तर याला आपण जतन करणार आहोत. लेखनासाठी जे आहे तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला इथं दाखवतो मी. लेखनासाठी तुम्ही इथं बघू शकता की 18 पर्याय आहेत. 18 पर्यायापैकी आपण या ठिकाणी त्याचा जो गुणांक आहे तर तो या ठिकाणी मी कंप्लीट झाल्यामुळे 18 करतो आहे. यामध्ये संख्याशास्त्र आहे. संख्याशास्त्र तुम्हाला पुन्हा एकदा अवगत करून देतो मी. संख्या ज्ञान जे आहे तर ते 20 प्रश्नापर्यंत 20 टप्प्यापर्यंत आहे त्याच्या क्षमता. त्याच्यामध्ये कोणती क्षमता प्राप्त केली, 20वी केली, त्याला आपण आता 20 करणार आहोत. याला आपण आपला क्रमांक द्यायचा आहे, त्याचं कुठल्या क्षमतेवर आहे तो. यानंतर आपण आता संख्या ऑपरेशन्स, यामध्ये आपण संख्या न्यू नंबर ऑपरेशन जे आहे, संख्यावरील क्रिया ज्या आहेत तर या ठिकाणाहून तुम्ही लक्षात घेऊ शकता 29 पैकी आहे. तर याला आपण आता 29 पैकी आपण गुणदान करणार आहोत 29. अशा प्रकारे आपलं सर्वेक्षण त्या विद्यार्थ्याचं पूर्ण करायचं आहे आणि खात्री करायची आहे, त्याला आपल्याला खाली खात्री बनायची आहे, जेणेकरून तो विद्यार्थी या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. अशा स्वरूपाची ही नोंद असून या ठिकाणी तुम्हाला सबमिट केल्याची तारीख आणि दुसऱ्या विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. अशा प्रकारचे हे मार्क भरून घ्यायचे आपल्याला असेसमेंट 7चे आणि या ठिकाणी अंतिम जे काही गुणदान आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या पद्धतीने टाकायचं आहे. काही अडचण आल्यास नक्कीच व्हिडिओमध्ये कमेंट करा, नक्कीच त्यासाठी मार्गदर्शन करण्यात येईल. आणि व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि या इतर मित्रांना सुद्धा शेअर करा. चला तर आपण या संदर्भामधला आजचा हा व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.